झाडाची फांदी पडल्याने काही काळ वाहतूक बंद. माथेरान इंदिरानगर ई रिक्षा स्टँडजवळ सायंकाळी साडेपाचच्या सुमारास अचानक जांभळाच्या झाडाची मोठी फांदी कोसळल्याने मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. झाड कोसळले त्याच दरम्यान ई रिक्षा दस्तुरीला जात होती. नशीब बलवत्तर म्हणून रिक्षावाहक सौ अनिता गणपत रांजाणे, रिक्षा नंबर पंधरा यांनी वेळीच ब्रेक दाबल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. झाड पडल्याची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशांनी पुढाकार घेऊन रस्त्यावर पडलेले झाड हटवण्याचे काम हाती घेतले. त्यानंतर ई रिक्षाधारक व नगरपालिका कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन हे झाड काढल्याने ठप्प झालेली वाहतूक एक तासानंतर पूर्ववत करण्यात आली. स्वराज्यलेख लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.